Hello, hi, good morning. Me Poonam and welcome back to my channel. कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? आम्ही पण खूप छान आहोत. आज खूप दिवसांनी मी माझं सकाळचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करत आहे. सुट्टीचा दिवस आहे, तर माझ्यासाठी ना इकडे एक साईडला मी जिरं, बडीशेप, ओवाचं पाणी जे आहे ते उकळायला ठेवले. दुसऱ्या साईडला मी दूध गरम करायला ठेवलं होतं आणि आज बनवायचे होते पोहे, कारण सुट्टी असेल ना तर काही ना काहीतरी सकाळी नाश्ता हा होतोच आणि त्यामध्ये मला ह्यांची खूप मदत होते. तर हे रात्री भिजवलेले बदाम आहेत, यामधले काही मी खाते, विहान खातो, बघ बाकीचे कोणीही नाही खात. तर जवळजवळ 1 कप होता हा पाणी, तर आटू आटून पूर्ण म्हणजे अर्धा कप होतो आणि याचा खूप छान रिझल्ट भेटतो. तुम्ही जर अजून करत नसाल ना तर नक्की करून बघा. वजन कमी होण्यासाठी पण उपयुक्त आहेच, त्याबरोबर हेल्थला पण खूप छान याचा फायदा होतो. तर त्याचबरोबर इथं मी छान असे पोहे बनवून घेतलेले आहेत. आता बरेच दिवस झाले मी इडली, डोसा, आप्पे असं काहीच बनवत नाही आहे. म्हणजे कसं होतं ना, विकेंडला बनवते बनवते म्हणते आणि विसरून जाते. तर मग ऑन the spot काय बनवायचं, तर पोहे किंवा उपमा हेच बनवलं जातं, कारण सध्या तरी विहान असं गोड शिरा, शेवई असं काही खात नाही. आणि मग त्यामध्ये भरपूर असे शेंगदाणे टाकले ना की मग तो पोहे कमी आणि त्याच्यामध्ये शेंगदाणे शेंगदाणे फक्त वेचून खातो. आणि त्यावर असा मस्त असा फरसाण टाकला आणि हा आमचा सकाळचा breakfast इथं तयार आहे. सो आम्ही सगळ्यांनी मिळून छान असा नाश्ता केला आणि विहानला ना मी आज आंघोळीच घातली नाही, कारण त्याला खूप म्हणजे खूप सर्दी आहे, खोकला आहे आणि ताप पण थोडं थोडासा होता. आता जर मी त्याला रोजच असं करते की आंघोळ वगैरे घालते आणि मग त्याचं ते कमीच होत नाही आहे. मग हे मला ओरडायला लागले की नको त्याला रोज रोज हे करू, आजचा दिवस राहून दे, बघू संध्याकाळी हवं तर घालेच म्हणून. मग त्याला छान असं फ्रेश केलं आणि मग हे ना त्याला तर थोडंसं रेडी करायला लागले. आणि जिथं आम्ही असं काही गोष्टी करतो ना ते बघतो विहान आणि सेम तेच फॉलो करतो. आता बघा ना, मी इकडे पावडर वगैरे लावते, त्याचे पप्पा तिकडे लावतात, तर ते बघतो ते आणि स्वतःच नाही काय ते सगळं करत असतो. सो चला मग आम्ही आवरलेलो आहोत. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की आम्ही कुठं चाललो आहे म्हणून. तर संडे आहे, सगळ्याचे कामं आवरलेले आहेत, सगळं आवरलेलं होतं आणि यांचं थोडंसं काम होतं, मग हे बाहेर चालले होते. मग आम्ही म्हटलं आम्ही पण बसून काय करू, आम्ही तुमच्यासोबत येतो म्हटलं, तेवढंच आमचं फिरणंही होईल. आणि विहानला यांनी छान असं रेडी केलं आहे, कधी नाही ते मस्त आपला चष्मा वगैरे घालून तयार आहे विहान. पण त्याला इतकी सर्दी झाली ना की सर्दीनं तो खूप म्हणजे हैराण झालेला आहे. येता येता म्हटलं थोडंसं डॉक्टरकडे पण दाखवून येऊ, म्हणजे माझ्याकडे सगळी औषधं होती ती गाठलेली आहेत, पण चला म्हटलं एकदा डॉक्टरला दाखवून पण येता येतं म्हणून म्हटलं की बघू संडेला जर ओपन असेल तर दाखवता येतं म्हणून. चला मग आता नाश्ता झाला आहे, दुपारी येऊन मग मस्त काहीतरी जेवण वगैरे बनवता येतं थोडंसं म्हटलं. आणि हो, थोडासा लांबचा प्रवास असेल आणि विहान गाडीवर बसला ना की त्याला पटकन झोप येते. गाडीवर बसल्या बसल्या बघा तो पटकन झोपून गेला होता. काय आणलंय म्हटलास? खाऊ आणलंय? काय आणलंय खाऊ? हां, काय आणलंय बरं खाऊ? हां विहू, काय लिंबू लिंबू खातोस? सर्दी कमी आहे का लिंबू खायला?
आता आम्ही जिकडं गेलो होतो ना तिकडून त्या ताईंनी ना विहानसाठी ह्या डब्यामध्ये ना गाजरचा हलवा दिलेला आणि त्याने सांगितलं होतं की तुझ्यासाठी एक खाऊ आहे म्हणून, आणि ते विहानच्या हातामध्ये दिलेला. आणि तिथून जे घरीपर्यंत येईपर्यंत विहानने ती पिशवी ना कुणाकडेच दिली नाही. तिथून आम्ही दोन ठिकाणी गेलो, तिथं पण तो स्वतःच ती पिशवी घेत होता. म्हणजे इनकेस त्यांना आमच्याकडे ती पिशवी दिलाच नाही घरी येईस तोपर्यंत.
विहानचा ना पूर्ण ना सर्दीमुळे आवाज चेंज झालेला आहे. म्हणजे जसं मोठ्या लोकांना होतं ना तर त्याला पूर्ण तसं झालेलं आहे. नको म्हणते नको म्हणते तरी त्यांना संत्र काल खाल्लेलाच आहे. आता झोपून उठलाय तर त्याला थोडीशी भूक लागली होती. म्हणजे भूक म्हणजे आता तो जेवून झोपला होता, पण उठल्यावर थोडंसं काहीतरी खायला देते. तर आता सर्दी ताप आणि हे असल्यामुळे फ्रुट्स वगैरे तरी काही नाही देणार मी त्याला. मग म्हटलं की चला खालतून एक पार्लेजी बिस्किट पुडा घेऊन या त्याला त्याच्यासाठी, कारण पार्लेजी बिस्किट पुडा तो छान खायला लागला आहे. लास्ट टाईम म्हणजे मी मालकिशची ती बिस्किट देत होते, पण त्याचं कसं होतं तर खाणे कमी आणि पूर्ण विस्कटणं वगैरे हेच चालू होतं. त्यामुळे मग सध्या असे घरामध्ये भरपूर असे बिस्किट्स किंवा तो जे असं सगळं विस्कटेल ना ते सगळं मी कमी आणून ठेवायला लागलेले आहे. कारण एकदा मुलांच्या हातामध्ये दिसलं ना की परत मग सगळा पसारा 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 करून ठेवतात आणि खाणं कमी आणि वेस्ट खूप होतं आणि मग त्यांना ती तशी सवयच लागते. त्यामुळे मग मी काय करते आता त्याला मोजून 2 किंवा 4 बिस्किट्स देते आणि बाकी सगळं असेल तर ठेवून देते, जेणेकरून त्याला ती सवय लागू नये की सगळंच घेऊन पूर्ण विस्कटायचे वगैरे म्हणून. तर आता मला आयब्रो करायला जायचे आहेत, कारण संक्रांत आहे 2 दिवसावर आणि मग उद्यापासून काय म्हणजे मला वेळ असेल पण माझ्याबरोबर विहानला घ्यायला कोणी नसेल, त्यामुळे मग विहानला थोडंसं काहीतरी खायला भरवतो आणि मग विहानला घरीच ठेवून आम्ही चाललो आहे. तसंच आणखी विहानचं एक औषध पण सकाळी भेटलं नव्हतं, सो तेही घेऊन यायचं आहे. आता संडे म्हटल्यावर डॉक्टर तर काय नसणारच आहेत आणि इथून थोडंसं लांब पण आहे, आम्हाला शिवण्यामध्ये जावं लागेल जर डॉक्टरकडे जायचं म्हटलं तर. आणि त्यांची अशी हँडरायटिंग असते ना त्या डॉक्टरांची की जे बाजूला मेडिकल असतं ना त्यांनाच फक्त समजतं. काल हे गेले होते इथल्या मेडिकलमध्ये पण त्यांना काही ते समजलं नाही. सो ते म्हणत होते की जिथं डॉक्टर आहेत ना त्यांच्या बाजूला असतात ना मेडिकलवाले त्यांनाच ही हँडरायटिंग समजते, म्हणून मग त्यांनी काय असं कोणतंही औषध दिलं नाही. सो आता <clears throat> डॉक्टरच्या जे बाजूला मेडिकल आहे तिथून मग विहानचं औषध आणावं लागेल. सो बघू काय काय होतं आहे, सगळं शेअरच करते. सो असंच कनेक्ट करा.
सो सगळ्यात अगोदर ना पार्लरमध्ये गेले, पण संडे असल्याने ना भरपूर म्हणजे भरपूर गर्दी होती. मग हे बोलले की इथं टाइमपास करण्यापेक्षा अगोदर विहानचं औषध आणू चल म्हणून. सो विहानचं औषध वगैरे घेतलं आणि इथं ना ही शिवण्यामध्येच खूप मोठी स्टेशनरी आहे, इथं छान छान भेटतं. मग मला ना बरेच दिवसापासून एक कोरियन क्लचर हवं होतं, मग चला म्हटलं इथं आहे काय बघू एकदा म्हणून. सो मी इथं आले आणि बघितले आणि प्राईज ऐकून ना मीच खरंच थक्कच झाले. जवळजवळ ते पिंक होतं ना त्याची 350 प्राईज होती आणि जे व्हाईट आहे ना त्याची 280 होते. आता इतकं महाग म्हटल्यावर मी केसामध्ये घालण्यासाठी एवढं महाग तर म्हणून नको म्हटलं. म्हणजे मी मिशोवर बघितलं होतं, ह्यापेक्षा पण थोडंसं कमी प्राईजमध्ये होता. ते क्वालिटी छान होती, पण इतकं पण महाग माझी घेण्याची बिलकुल इच्छा होत नव्हती. सो बघितलं आणि म्हटलं नको राहू द्या म्हटलं, परत नेक्स्ट टाईम कधीतरी घेईन म्हटलं. आणि मग मी आले तिथून. आणि त्यानंतर ही वांगी इतकी फ्रेश आणि छान वाटत होती ना, म्हणजे इकडं थोडंसं आउटसाईडला आली ना की गावरान थोड्याशा भाज्या छान भेटतात. मग आता ही वांगी छान होती म्हटलं, आता घरी पण करण्यासाठी काही भाजी नाही होती म्हटलं. आणि मग ही भाजी वगैरे घेतली आम्ही. आणि मग घरी आल्यावर ना हे पावटा आणला होता, जे की असं काही असेल ना तर विहानला भरपूर आवडतं. मग विहानसाठी म्हणून हा पावटा आणला होता. तर मग आत्ताच बनवायचा होता. मग ह्यांना म्हटलं की तुम्ही ना थोडंसं हे मला सोलून वगैरे द्या, तेवढ्या वेळामध्ये मग मी बाकीचा स्वयंपाक आहे ना तो आवरून घेते. कारण एकदा बाहेर गेलं ना की आलं की घरी मग थोडासा लेटच होतो. आणि मग विहानला औषधं वगैरे द्यायची होती आणि मग त्याला कशी भाजी भाकरी दिलं की आणि मग नंतर औषधं वगैरे देता येतात. मग मी थोडंसं म्हटलं की तुम्ही मला हे पूर्ण नीट करून घ्या. तेवढ्या वेळामध्ये मग मी इथं छान अशी भाकरी केली, कुकर वगैरे लावून डाळ भात वगैरे बनवून घेतली. आणि त्यानंतर मग म्हटलं की चला आता थोडंसं ना वांगं पण आणलं होतं भरताचं, कारण बरेच दिवस झाले अशी भरीत वगैरे असं काहीच बनवत नव्हती मी. आणि मग त्याच्यामध्ये आळी वगैरे आहे का बघण्यासाठी म्हणून मग चारी बाजून थोडंसं ते कापून घेतलं. तर वांग्यामध्ये काहीच आळी वगैरे नाही होती, छान होतं. मग ते थोडंसं तव्यावरच मी भाजून घेतलं. आणि त्यानंतर मग इथं छान अशी पावट्याची भाजी केली. मलाही खरंच ही खूप आवडते, पण इतकं माझ्याकडून काय अन्न होतच नव्हतं. योगायोगानं बाहेर गेली की मग मी घेऊन येते. तर इथं मस्त अशी ही भाजी वगैरे बनवून घेतली आणि त्यानंतर आम्ही छान असं जेवण वगैरे केलं.
आता ह्या पुढच्या ना क्लिप ह्या अगोदरच्या आहेत, ज्या दिवशी मला सगळ्या साड्यांना रिसीव्ह झाल्या होत्या त्या दिवशीचा. तर मी खूप आनंदाने ह्या सगळ्या साड्या तर ओपन केल्या होत्या. पण त्यानंतर आमच्या विहानने एक पराक्रम केला की मी हा ब्लॉग तुमच्यासोबत शेअरच करू शकले नव्हते. तर म्हटलं चला आता शेअर करू. तर छान असं मी खूप म्हणजे हॅप्पी होते. तर पहिल्यांदाच मी हे सगळं करत होते, त्यामुळे मग मला ताईनं सांगितलं होतं की काहीतरी गोडधोड कर आणि हळदी कुंकू लावून पूजा वगैरे कर आणि त्यानंतरच साड्या आहेत त्या ओपन करून तू सेल कर म्हणून. मग मी छान असं शिरा वगैरे दुधातला बनवला आणि मग म्हटलं की चला आता हे ऑफिसला गेले होते. आता मला तर ना त्या साड्या कशा आल्यात हे बघण्याची खूप उत्सुकता होती, म्हणून मग म्हटलं की हे येईस तोपर्यंत मी वाट पण यांची बघितली नाही. छान असा शिरा वगैरे केला, विहान पण झोपून उठला होता आणि म्हटलं चला आता आपण तोपर्यंत नाही काय ओपन वगैरे करून बघू कशा आलेत काय आलेत. तर थोडंसं मी मग पूजा वगैरे करून घेतली. आणि आता मी माझ्याकडे ना विहान जसं जसं मी करते ना सेम तसं तसंच बघत होता तो.
आणि फायनली तो आज दिवस आलेला आहे आणि पार्सल माझ्याकडे आज आलेले आहेत हे साडींचे आणि ते जस्ट मी आता ओपन करून बघणारच आहे. पण जे मला एक सांगायचं आहे की हा बिझनेस स्टार्ट करण्याचं म्हणजे अगोदर माझ्या मनामध्ये होतंच की नाही मला youtube सोडून आणखी काहीतरी करायचं आहे होतं. मग मध्यंतरी थोडंसं मेकअप आर्टिस्टचं वगैरे करायचं असं मी ठरवलं होतं. पण विहानला ठेवून
कुठं ठेवणार हा मेन म्हणजे प्रश्न होता की आता मेकअप आर्टिस्टचं जरी करायचं म्हटलं तरी साधारण 2-3 महिने पाहिजेत आणि कुठेही ऑर्डर आली तरी बाहेर जावं तरी लागतंच. मग तेव्हा विहानला कुठं ठेवणार किंवा मग काय, हा सगळा प्रश्न होता. त्यामुळे मला ते करता येत नव्हतं आणि अजून थोडे दिवस थांबायचं म्हणजे तेही पॉसिबल नव्हतं, कारण प्रत्येकाच्या काही ना काहीतरी अडचणी असतात, तशाच आमच्या आहेत. आणि ज्या आत्ता आम्ही सिच्युएशनला आहोत ना, ती खरंच खूप म्हणजे हे आहे, मी तुमच्यासोबत ते नाहीच शेअर करू शकत. पण त्यातूनही आम्ही जे आहे ते मस्त म्हणजे थोडंसं उभारण्याचा प्रयत्न करतोय, काही ना काहीतरी करण्याचा प्रयत्न करतोय. आणि जे म्हणजे अगोदरपासून जे मला पाहतात, म्हणजे जवळजवळ 1.5 वर्ष तरी होऊन गेलं असेल की मी youtube स्टार्ट केलेलं आहे. माझी जशी लाईफ आहे तशीच मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. कुठेही मोठेपणा किंवा दिखावाचं असं काहीच नाही आहे. जे नॉर्मल आम्ही जीवन जगतो ना तेच सगळं मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तशीच ही गोष्ट आहे, ह्यामध्ये कोणताही फ्रॉड वगैरे किंवा काहीच नसेल. तुम्हाला <clears throat> ह्यामध्ये छान छान असं कलेक्शन बघायला भेटेल.
नाही कापता येणार.
वाव वाव, कसा आहे? थांब ना, थांब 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 ना, बघू ना कसं आहे, बघू. पॅकिंग तरी बघा खूप करून दिलेली आहे. अरे थांब ना गुड्डू, थांब ना जरा 2 मिनिटं थांबशील, नको रडू. वाव, तुलाच ओपन करायचं होतं की नाही? तुलाच ओपन करायचं होतं. सो आता जे जे मी सिलेक्ट करून आलेले तिथून तेच तेच आले का अगोदर मला बघायचं आहे. मी तुम्हाला आता तर सगळं कलेक्शन नाही दाखवू शकत, तर मी अगोदर चेक करते, पण त्यामधले हे एक तुम्ही बघू शकता. तर अगोदर मी सगळं चेक करते आणि मग तुमच्यासोबत शेअर करते. सांगशील हां, खा जा तू, खा जा. थांब गुडू.
आता काम कोणतंही असो पण मुलांसोबत करायचं म्हणजे ना तर ते खूपच अवघड होऊन जातं. आणि हे करताना ना विहाननं डोळ्याच्या इथं बरोबर भुवईमध्ये कात्री लावून घेतली, कारण तो ऐकतच नव्हता. आणि मला माझं पण म्हणजे मी इकडं काहीतरी चेक करेपर्यंत ना पटकन अशी कात्री लावून घेतला आणि त्याच्या डोळ्याच्या इथून रक्त यायचं थांबतच नव्हतं, म्हणजे भुवईच्या बरोबर इथं मधीच लागलेलं. आणि मग मी ना घाबरून हे सगळं ठेवून दिलं. आणि त्यानंतर मग हा ब्लॉग पण तुमच्यासोबत शेअर करायचा राहिला होता, म्हणून म्हटलं चला आज शेअर करते. तर व्हिडिओ कसा वाटला तेही मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.